जाऊया गावरान गाणी. कोंबडी पळाली, भर उडाली, पड पड पळायला लागली. आता कोंबडी पळाली, तंगडी धरून लंगडी घालायला लागली.
नमस्कार, Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या बातमीपत्रात मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आपलं सहर्ष स्वागत करते. नैया उमरगाव बीच फेस्टिवलचं आयोजन. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी उमरगाव येथे नैया उमरगाव बीच फेस्टिवलचे आयोजन दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस डिसेंबर रोजी करण्यात आले होते. या बीच फेस्टिवलमध्ये विविध प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक अठ्ठावीस तारखेला रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. दोन्ही स्पर्धेसाठी वयोगट निश्चित करण्यात आले होते. वयोगटानुसार ए, बी, सी, डी असे चार गटात स्पर्धा घेण्यात आल्या. पहिल्या एक ते तीन विजेत्या स्पर्धकांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. सदर स्पर्धेव्यतिरिक्त गायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा आणि स्टँडअप कॉमेडी या स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले होते. कलाकारांनी, विविध स्पर्धकांनी आपल्या कलागुणांचे सादरीकरण करून स्पर्धेत उत्साही सहभाग घेतला. एकंदरीत उत्साहपूर्ण वातावरणात झालेल्या फेस्टिवल नागरिकांनी भरघोस प्रतिसाद दिला. फेस्टिवलमध्ये विविध फूड स्टॉल उभारले होते, याचा देखील नागरिकांनी आस्वाद घेतला. सरत्या वर्षाला निरोप देण्याच्या मनोरंजक पद्धतीला उंबरगाव वासियांनी विशेष दाद दिली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, सबस्क्राईब करा, आपली मतं कमेंटद्वारे नक्की कळवा.
रफीक भाई हमारे साथ मौजूद है यहाँ पे फ्रॉम डहाणू. देखो, नैया उमरगांव बीच फेस्ट की ख्याति कहाँ कहाँ जा रही है.
मी रफी घाची, तुम्ही पाहत आहे Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. आज आम्ही आलो आहोत उमरगाव येथे नैया बीच फेस्टिवल मध्ये. तर चला पाहू आतमध्ये जाऊन फेस्टिवल मध्ये काय काय आहे आणि एन्जॉयमेंट करू. तर चला.
माझं नाव वैभवी पाटील आहे. आमचं हे अर्पण एंटरप्राइजेस करून शॉप आहे. याच्यामध्ये आम्ही कस्टमाइज प्रोडक्ट आहेत. त्याच्यामध्ये कप आहेत, टी शर्ट आहेत. हे आम्ही याच्यावरती आता हे कप आहे, याच्यात तुमचा बर्थडे असो किंवा अॅनिव्हर्सरी असो, याच्यामध्ये आम्ही तुमचा फोटो असेल तो आम्ही प्रिंट करून देतो, अशा ह्या प्रकारे. मग याच्यानंतर आपल्याकडे असते असं काही पण प्रकारचे कप, याच्यामध्ये आपण काहीतरी स्लोगन्स लिहू शकतो किंवा नाव, हॅपी बर्थडे, अॅनिव्हर्सरी वगैरे काही पण येते. याच्यानंतर हा बॉटल वगैरे येते, याच्यामध्ये पण तुम्ही फोटो वगैरे घेऊ शकतात. आणि नंतर दुसरं हे आमचं प्रोडक्ट आहे मॅजिक कप. याच्यामध्ये कसं असते, तुमचा जो काही फोटो लावलेला असेल तो जेव्हा हा कप गरम असेल, म्हणजे याच्यामध्ये पाणी असो, दूध असो, चहा असो, असं काही पण असेल, तेव्हा हा जेव्हा- जिथपर्यंत गम गरम असेल तिथपर्यंत तुमचा हा फोटो दिसणार. थंड झाल्यावरती परत ब्लॅक येतो. आता ह्या आम्ही या उमरगाव फेस्टिवल मध्ये आलो आहे, नैया फेस्टिवल मध्ये. आता इथला आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळालाय कस्टमर कडून वगैरे पण, आणि इथले सगळे सहाय्यक पण चांगले आहेत, त्यांचा सगळा रिस्पॉन्स आम्हाला चांगला भेटलाय. Thank you.
हॅलो, माझं नाव खुशबू हार्दिक कापडिया. मी डहाणूवरून उंबरगावसाठी बीच फेस्टिवलमध्ये दुसऱ्या वर्षी स्टॉल लावला आहे आणि माझा इथे खूप चा- चांगला सेल झालेला आहे. इतर इकड इकडचे ऑर्गनायझर्स पण खूप चांगले आहेत आणि खूप चांगला इथे रिस्पॉन्स पण आहे. तुम्ही बघू शकता माझ्या स्टॉलवर किती गर्दी पण आहे. आणि आम्ही इथे एकदम व्याजबी दरामध्ये पन्नास रुपयापासून हँडबॅग, स्लिंग बॅग आणि असे खूप सारे आयटम्स घेऊन आलेलो आहोत आणि दोन दोन दिवस आम्ही भरपूर चांगला इथे सेल केलेला आहे आणि खूपच चांगला रिस्पॉन्स आहे इथे आम्हाला. Thank you.
અહીંયા પર્સના સ્ટોલ પર આવ્યા છે અને અહીંયા પર્સ અલગ અલગ વેરાયટીના છે બધા. અને આ વારલી પેઇન્ટિંગનું પર્સ મને બહુ જ સારું લાગ્યું છે અને અને વ્યાજબી ભાવ છે બધા અને બહુ જ સરસ છે પર્સ. આ મેં લીધું છે.
आपल्यासोबत आहे उमरगाव बीच फेस्टिवलचे आयोजक डॉक्टर सेजलबेन. त्याच्याशी आपण जाणून घेऊ की ह्या फेस्टिवलचे आयोजन करण्याच्या मागे हेतू काय आणि ह्या आयोजनमध्ये किती स्टॉल लावले गेले आहे आणि अंदाजे किती पर्यटक आले असतील. तुम्ही हे जे आयोजन करतात, अं, किती वर्षापासून करतात आणि किती स्टॉल लावले आहे आणि किती पर्य पर्यटक अं, आले असतील?
हम्म। ये हमारा हाँ हाँ ये हमारा थर्ड बीच फेस्टिवल है और अ, इसमें सेवेंटी फाइव स्टॉल्स है। उसमें forty five regular stalls, twenty food stalls में वेज स्टॉल्स और सेवन नॉन वेज स्टॉल्स है। उसका मेन हेतु है हमारा, एक तो हमारे ये उमरगाम के बीच को एक नई रूप अ, रंग देना और उसको मतलब मैं ज़्यादा फेमस करना। सेकंड थिंग, यहाँ के जो भी छोटे वेंडर्स है, छोटे व्यापारी, उनको रोजगारी देना। और थर्ड है हमारे बच्चे जो यहाँ पे, इसके साथ हम सब पूरे साल वर्कशॉप्स आयोजन करते हैं, एजुकेशनल प्रोग्राम्स करते हैं, लेडीज़ के सब प्रोग्राम्स करते हैं, उसके लिए फंड एकत्रित करना, यही हमारा मेन हेतु है इसके पीछे।
तुम्ही पाहू शकता किती छान सुंदर अशी झोपडी बनवलेली आहे. लोक सेल्फी काढून आनंद व्यक्त करत आहे. तर आपण विचारू की हे सेल्फी घेताना किती आनंद व्यक्त होत आहे.
Yogesh Kumar Prajapati. I live in Sanjan. I visited Umargam Naiya Beach Festival. આજે હું આ નૈયા બીચ ફેસ્ટિવલમાં આવી, મને આ આવીને ખૂબ આનંદ થયો. આ ઝૂંપડી જોઈને મને એટલો આનંદ થયો કે આપણે આ આપણી આધુનિક યુગમાં પુરાના જમાનાની યા- ખ્યાતિ અપાવે છે. આ ઝૂંપડી એ, અ, ઉનાળામાં એટલી ઠંડકદાયક હોય છે કે આપણને ત્યાં રહેવાનું ગમે. આજના આધુનિક યુગમાં પોલ્યુશન, એના કરતાં સારી આપણી ઝૂંપડી છે. આપણી ઝૂંપડી આપણને આપણી જૂની સંસ્કૃતિ યાદ અપાવે છે. આ મને એ મને એ વાતની ખુશી થાય છે કે બધા આજે આપણી સંસ્કૃતિને યાદ રાખે છે કે આપણે આવા આપણો સંસ્કૃતિ આવી હતી. જેવી રીતના ટોપલી પુરાના જમાનામાં આનું ખૂબ મહત્ત્વ છે ને આજે પણ એનું મહત્ત્વ છે. લોકો આને ખૂબ મહત્ત્વની ગણે છે. તેમાં લોકો શાકભાજી વેચવા માટે, ફ્રુ ફળ ફ્રૂટ વેચવા માટે ઉપયોગમાં લે છે. કેટલું સુંદર ખ્યાતિ અપાવતું આ ટોપલી છે.
મને અ, આ જોઈને ખુશ અ, ખુશી અનુભવાય છે કે આપણે આજે આપણા લોકો, બધા વિશ્વના લોકો આને મહત્વનું ગણે છે. આપણા જીવનમાં આનું ખૂબ મહત્વ છે. Thank you.
जो अभी स्क्रीन पे जो दिख रहा है, ये हम लोग क्या करते हैं कि जो बारिश का जो पानी है जो नहीं होता है, ऐसी जगह पे बारिश का पानी जो है वो पूरा बह जाता है. इस तरह से कर सकते हैं कि जो छत से जो बारिश का रेन वाटर जो है वो सारा पानी जो बह जाता है उसको हम रीयूज कर सकते हैं और जिसका उपयोग होता है कि ग्राउंड वाटर लेवल मेंटेन करने के लिए. तो इसमें हम क्या करते हैं कि जम, ज़मीन के अंदर में थ्री बाय थ्री का एक गड्ढा करके उसके अंदर में प्लास्टिक का एक ड्रम डाल देते हैं जिसमें ऑलरेडी होल किए होते हैं.
हं, आज इथे उमरगावमध्ये बीच फेस्टिवल चालू आहे. तिथे बऱ्याचशा गोष्टी ठेवलेल्या आहेत, बरेचसे शॉप लावलेले आहेत, अ, बरेचसे लोकांची गर्दी आहे इथे. आणि हे झुले वगैरे असे बऱ्याच जुन्या जमान्यांच्या, ह्या राजा रजवाड्याच्या जमान्यांचे हे झुले वगैरे ठेवलेले आहेत. सगळे लोक येऊन इथे आनंद व्यक्त करतायत, बीच वरती येऊन एन्जॉयमेंट करतायत आणि इथे फार अ, चांगला सेटअप लावलेला आहे. आम्ही पण इथे बसून याचा आनंद घेतोय. धन्यवाद.
Hello everyone, uh, we are from Inner Wheel Club of Umargaon and uh, we are invited here for Naiya Beach Festival. Uh, we uh, come with our uh, all members and uh, we enjoy this Naiya Festival. This is the third year of the Naiya Festival in Umargaon. The Naiya Festival is uh, like uh, enjoyment uh, activities and uh, food, fun and all, and other activities also are very good. Uh, we and all of Umargaon public are uh, enjoying, and I wish to Naiya Shakti uh, Ma- Mahila Mandal Naiya Festival it every year, every year, and uh, very well uh, done work from them. So thank you and very much, and all the best to Naiya uh, Mahila Mandal.
મારું નામ આદર્શ રેડેકર છે અને અમે બધા Suresh Mehta science and Suresh Mehta college science and commerce ઉમરગામથી આવ્યા છે અને અહીંયા બીચ ફેસ્ટિવલમાં અમે કોળી નૃત્યનું પરફોર્મન્સ કર્યું છે. કોળી નૃત્ય આમ તો મહારાષ્ટ્ર રાજ્યમાં ઘણું પ્રખ્યાત છે, પરંતુ અમારા શિક્ષકો, કોરિયોગ્રાફર અને તેમના પ્રોત્સાહનના કારણે આજે અમે અહીંયા કોળી નૃત્ય કરવા સક્ષમ બન્યા છે અને પ્રેક્ષકો તરફથી પણ અમને ઘણી દાદ મળી અને હમણાં અમે અમારા કોરિયોગ્રાફર, શિક્ષકો બધાના અમે ઘણા આભારી છીએ.
तर तुम्ही पाहू शकतात बीच फेस्टिवल येथे उमरगाव बीचवर सुंदर अशी डबल सीट डबल पेंडलवाली सायकल ठेवलेली गेलेली आहे आणि हे सायकल डेली इकडे बीचवर ठेवतात एन्जॉयमेंट करायसाठी.
छोटे बच्चे का था ना सर.
जिनको अ, मदद की ज़रूरत होती है उनके लिए. और हमारा ये ऑर्गेनाइजेशन एक सौ एक ईयर पुराना है और ये इंटरनेशनली ऑलमोस्ट चौवन से ज़्यादा कंट्रीज़ में फैला हुआ है. अ, हम ये उमरगांव के छोटे से क्लब का अ, आपको लास्ट ईयर भी हमने नैया के जो ऑर्गेनाइजर्स है, सेजल मैम, वैशाली बहन, इन्होंने अ, यहाँ पे बुलाया था, इनवाइट किया था. और आप में से किसी किसी को अगर याद हो तो लास्ट ईयर हमने आपको एक छोटी सी इंफॉर्मेशन दी थी इको ब्रिक्स के बारे में कि हम कैसे प्लास्टिक्स को सेव करते हैं, मतलब प्लास्टिक की वजह से हमारे एनवायरनमेंट को बचा सकते हैं. तो इस बार भी हम इनरव्हील क्लब और ये हमारे जितने भी फ्रेंड्स हैं, मेंबर्स हैं, उसमें से हमारी जो पास्ट प्रेसिडेंट कीर्ति जेठवा है, वो आपको आज रेन वाटर रिचार्ज, मतलब कि ग्राउंड वाटर रिचार्ज के बारे में आपको अ, थोड़ी सी जानकारी देंगी. आप शांति से अगर सुनोगे, थोड़ा सा क्लिप भी दिखे दिखेगा इसको आपको स्क्रीन पे.